त्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे. साईराम.
साईराम. ओम साईराम.
साई भक्त भिवंडीवरनं आले.
श्री साई नाथाय नमः. ओम नाथाय नमः. ओम श्री साई नमः. ओम श्री साई नाथाय बाबा की जय.
बाबा की
लक्ष द्या, आपल्या पालखीमध्ये कोणाला जर वैद्यकीय उपचारासाठी काही गोळ्या औषधं पाहिजे असेल तर पालखीचे सेवेकरी घ्यावी. साई सेवेकरी रोशन राऊत यांच्याशी जय. त्यानंतर सत्कार होत आहे. मी विनंती करतो संत आहे की तुम्ही वेताळपाड्यातील सर्वच प्रोग्राम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ सुनील शिंदे सत्कार करावा.
ते येडा बिडा आहे का रे?
श्री सच्चिदानंद सद्गुरु साई
सर्व साई भक्तांना आग्रहाचं आमंत्रण आहे. आरती सुरू होते, आरतीला या. साईराम.
साईराम. ओम साईराम.
इकडे इकडे सचिन पावले तिकडे.
बरोबर, पाव- पावलांची मेहरबानी, आम्ही इथपर्यंत आलोय.
चला आरतीला चला साईराम, चला आरतीला.
साई भक्त भिवंडीवरनं आले, पडघ्यापासून थकले.
की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाचा गौरी कुमरा ओटी केशवरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा कोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वासी
मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण माते मान
कामना मूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरल सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वासी मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मान श्रावण माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
आरती साई बाबा सौख्य दातार जीवा चरणार जातली द्यावा दासा विसावा भक्ता विसावा आरती सावा उदया तैसा अनुभव आदिसी दया गणा होयसी तुझी माव तुझी माव.
आरती साई बाबा.
तुमचे नाम होरे संस्कृती अगाध तव करवी मार्ग दावी सिया नाथा दावी सिया नाथा
आरती साई बाबा.
कलियुगी अवतार साकार अवतीर्ण झाला से स्वामी दत्त दिगंबरी भक्त करी निवारी प्रभु पद पावया भय निवारी भय निवारी.
आरती साई बाबा.
देवा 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 आरती साई बाबा. इच्छित दीन जातक निर्मल तोय निज सुख पादावे भागवया सांभळा
आरती साई बाबा.
शिर्डी माझे साई बाबा रे मावळ, बाबा रे मावळ, साई बाबा रे मावळ.
पाव माझे आई, पाव माझे आई, अलिंगन रंगन उलिंगन पाय अरे अलिंगन आनंद भूषण भवे
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
मजला ठाव द्यावा पायी, मजला ठाव द्यावा पायी.
मजला ठाव द्यावा पायी.
साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी. साईनाथ गुरु
माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
दत्तराज गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
दत्तराज गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
सद्गुरु मला चंद
पाणी केसरी गंध साई तुझा मला छंद.
केला स्पर्श समाधीना तर तो साईचा झाला.
केला स्पर्श समाधीला तो साईचा झाला.
बोला जय जयकार बाबांचा, साईनाथांचा जय जयकार.
बोला जय जयकार बाबांचा, साईनाथांचा जय जयकार.
साई माझा ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार.
साई माझा
साई बाबा सारखा देव नाही.
सारखा शिर्डीचा द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
सारखा शिर्डीचा द्वारका, साईबाबा सारखा देव नाही. साईबाबा सारखा देव नाही.
सारखा शिर्डीचा द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
साई माझा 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 भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना मुखाने साईनाथ बोला. पाऊस पडला चिखल झाला, भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना मुखाने साईनाथ बोला. ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः,
श्री साई नमो नमः, जय
जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. साई बाबा की, साईनाथ महाराज की. ओम श्री साईनाथाय नमः. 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 साई बाबा की साईनाथ महाराज की जय.
बाबा की जय.
सर्व साई भक्तांनी लक्ष द्या, आपल्या पालखीमध्ये ओम श्री साई सेवा मंडळ वेताळपाडा नारपोली या पालखीमध्ये ज्यांना कोणाला जर वैद्यकीय उपचारासाठी काही पोटदुखी, पाठदुखी, अंगदुखी, लूज मोशन, परत सर्व काही उलटी यासाठी काही गोळ्या औषधं पाहिजे असेल तर पालखीचे सेवेकरी रोशन राऊत यांच्याशी संपर्क साधायचा आहे. तुमच्या प्रकार सर्व प्रकारच्या वेदनांचं औषध आपल्याकडे उपलब्ध आहे. सर्व साई भक्तांनी याची नोंद घ्यावी. साई सेवेकरी रोशन राऊत यांच्याशी संपर्क साधा. सर्व साई भक्तांना पहिल्याच दिवशी अशी ताकीद दिली जाते मंडळाकडून की मागच्या वर्षी दोन वेळा असे प्रकार घडाले की रस्त्यात मस्ती केली गेली होती. सर्व साई भक्तांनी आपल्या पालखीचा मान ठेवून असं रस्त्याने चाला की कुठल्याही प्रकारची मस्ती किंवा आपल्या मंडळाला गालबोट लागणार नाही असं लक्षात ठेवा आणि पदयात्रा आपली पूर्णपणे पार पाडा.
ओम साईराम बाग.
आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की
जय. साईनाथ महाराज की त्यानंतर पुढचा सत्कार आहे वेतालपाड्यातील साई भक्त श्री सचिन पावले यांचा सत्कार आपले साई सेवक सुमित राऊत करतील.
जय.
पुढचा सत्कार आहे श्री सचिन पावले यांचा सत्कार करतील सुमित राऊत. सर्व सदस्यांनी मंदिरापाशी उपस्थित राहावे, सत्कार करायचा आहे. कमिटीचे संस्थेचे सर्व सदस्य.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की. यापुढील सत्कार आहे दत्ता देशमुख, साई भक्त दत्ता देशमुख यांचा सत्कार करतील श्री बाळा भोईर. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. त्यानंतर सत्कार आहे आपल्या वेताळपाड्यातील युट्यूब चॅनल वाले आपली मराठी या युट्यूब चॅनलचे जे फेम आहेत योगेश अंबावले यांचा सत्कार होत आहे.
हे काय यार,
मी विनंती करतो संतोष भिसे यांना की त्यांनी दादाचा सत्कार करावा.
ए दत्ता
लाईव्ह फ्लॅश चालू का नाही केली? फ्लॅश का नाही चालू केली?
योगेश दादांना आमच्या मंडळाकडून अशी विनंती आहे की तुम्ही वेताळपाड्यातील सर्वच प्रोग्राम आपल्या युट्यूब चॅनलवर दाखवतात.
नाही असा काय फोटो काढला ते ते येडा बिडा आहे का रे? काय माणूस आहे यार, तुला फोटो नाही.
आमचा पण या वर्षी दाखवला, दरवर्षी तुम्ही यावे, मंडळाकडून ही विनंती आहे.
साई बाबा
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. पुढील सत्कार आहे वेताळपाड्यातील साईभक्त सुजित मोरे यांचा. मी सुजित मोरे यांना विनंती करतो त्यांचा सत्कार करतील सुनील शिंदे, सत्कार करावा.
ये रे. हा, बांध ऑन राहू दे, पण झाला.
या पुढील सत्कार आहे वेताळपाड्यातील श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की,
ए इकडे इकडे. ए चला ये ये.
साईनाथ महाराज की जय. साई बाबा की.
जय.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. यापुढील शेवटचा सत्कार आहे वेताळपाड्यातील साई प्रतीक मोरे यांचा यांचा सत्कार मी स्वतः करतो.
ओ भैया, अरे तुझ्या अनाउन्समेंट कोण करेल? केले का?
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
नाही दिसलं तरी दाखवेल. ओम साईराम.
नंबर अठ्ठ्याऐंशी सुटणार आहे.
<laughs> ओम साईराम. ओम साईराम. त्या नानाची ये पोट भरून जेवा रे बाबांनो, पोट भरून जेवा, पोट भरून जेव. चालायचे ना झोपायचे. <laughs> सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. अरे एका कोपऱ्यात बसलाय तू.
साईराम साईराम.
साईराम साईराम. जेवा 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 जेवा.
लाईक करा, शेअर करा. कमेंट करा. काकांना आपले सबस्क्राईब वाढले पाहिजे या पालखीपर्यंत. चार पाच लाख झालेच पाहिजे.
साईराम साईराम.
महाराज की. सर्व साई पदयात्रींना विनंती आहे की त्यांनी जेवण करून घ्यावे.
जय. ओम साईराम साईराम.
पत्रवल्या एका ठिकाणी ठेवल्या आहे जागा, तिथे तुम्ही टाकायचे सर्व पत्रवल्या, जेणेकरून आपल्याला त्रास होणार नाही. इथे ठेवल्या जागा.
हे भाजी टाकली याच्यात कोणी तरी.